अ, तर आज पाहायला गेलं तर आपल्या सनेज कंपनीचं मिशन आहे हेल्थ, वेल्थ अँड हॅपीनेस. तर आपल्याला जर आपली हेल्थ चांगली ठेवायची असेल, हेल्थ, तर आपल्याकडे तीनशे प्लस प्रोडक्ट आहेत आणि हे तीनशे प्लस प्रोडक्ट जर आपण स्वतः यूज केले आणि आपल्या फॅमिलीला पण यूज करायला दिलं तर आपली पण हेल्थ चांगली राहणार आहे, आपल्या फॅमिलीची पण हेल्थ चांगली राहणार आहे. मग आपल्याला सनेज कंपनीचे प्रोडक्ट्स तर यूज करायचे आहेत, पण महत्त्वाची गोष्ट काय, जर तुम्ही इथं तुमचे के वाय सी डॉक्युमेंट्स देऊन जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला काय बेनिफिट भेटणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या ऑफर्स असतात, त्या काय ऑफर्स आहेत त्या थोड्याशा आपण समजून घेऊया. बघा, याच्यामध्ये पाहायला गेलं तर एक कन्सिस्टन्सी ऑफर आहे. ती कन्सिस्टन्सी ऑफरचा तुम्हाला जबरदस्त लेवलला बेनिफिट होईल. आता कन्सिस्टन्सी ऑफरमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही कन्सिस्टन्सी घेऊ शकता. बावीसशे रुपयाची कन्सिस्टन्सी घेऊ शकता, पाच हजाराची कन्सिस्टन्सी घेऊ शकता, दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाखापर्यंत पण आपण कन्सिस्टन्सी घेऊ शकतो. पण फॉर एक्झाम्पल सर्वसामान्य एखाद्या तीन ते चार लोकांच्या फॅमिलीसाठी एक फॉर एक्झाम्पल आपण पाच हजार रुपयाचे प्रोडक्ट्स जर खरेदी केले, पाच हजाराच्या प्रोडक्टच्या खरेदीवरती तुम्हाला याच्यावरती साडेसातशे रुपयाचे प्रोडक्ट्स फ्री भेटणार, विथ तुमच्या अकाउंटवरती दोनशे रुपये तुमच्या अकाउंटवरती कॅशबॅक स्वरूपात जमा होणार आणि एक हजार रुपये रिटेल प्रॉफिट भेटणार. म्हणजे पाच हजाराचे जे प्रोडक्ट्स तुम्ही खरेदी केली त्याची एम आर पी प्राईस होती सहा हजार रुपये, म्हणजे एक हजार रुपये तुम्हाला रिटेल प्रॉफिट भेटलं. हे झालं पहिल्या महिन्यामध्ये. दुसऱ्या महिन्यामध्ये पुन्हा तुम्हाला घरामध्ये लागणारे तुम्ही पाच हजाराचे प्रोडक्ट्स खरेदी केले, परत तुम्हाला साडेसातशे रुपयाचे प्रोडक्ट्स फ्री भेटले, दोनशे रुपये कॅशबॅक स्वरूपात अकाउंटवरती जमा झाले आणि एक हजार रुपये तुम्हाला रिटेल प्रॉफिट भेटला. असं तुम्ही तीन महिने चार महिने लगातार जर तुम्ही ही ऑफर घेताय तर चार महिन्यामध्ये तुम्ही पाच पाच हजार रुपयाची म्हणजे पाच चौक वीस हजार रुपयाची तुमची शॉपिंग झाली. तुम्हाला साडेसातशे साडेसातशे असे तीन हजार रुपयाचे प्रोडक्ट्स फ्री भेटले आणि दोनशे रुपयांनी आठशे रुपये तुम्हाला कॅशबॅक स्वरूपात तुमच्या अकाउंटवरती जमा झाले आणि हजार रुपयाने चार हजार रुपये तुम्हाला रिटेल प्रॉफिट भेटला. हा झाला तुमचा बेनिफिट चार महिन्यामध्ये. पण आपली सनेज कंपनी काय म्हणते की तुम्ही चार महिने लगातार आमच्या कंपनीचे कस्टमर राहिलात म्हणून तुम्हाला पुन्हा चार महिने झाल्याच्या नंतर तुम्हाला पाच हजार रुपयाचे प्रोडक्ट्स फ्री भेटणार पुन्हा एकदा. म्हणजे तीन आणि हे पाच, आठ हजार रुपयाचे प्रोडक्ट्स फ्री भेटले आणि ह्या चार हजार रुपये रिटेल प्रॉफिट, आठ अधिक चार हजार आणि अधिक हे आठशे रुपये म्हणजे जवळपास आठ आणि चार बारा हजार आठशे रुपयाचा आपला बेनिफिट होतोय. म्हणजे जवळपास पन्नास ते साठ टक्के बेनिफिट होतोय. म्हणजे जी वस्तू शंभर रुपयाची आहे ती तुम्हाला चाळीस ते पन्नास रुपयालाच पडते, म्हणजे जवळपास पन्नास साठ टक्के तुम्हाला बेनिफिट भेटतोय. त्याच्यामुळं तुम्ही जर कन्सिस्टन्सी ऑफर जर घेतली खूप जबरदस्त लेवलचा तुम्हाला बेनिफिट होईल. Thank you very much.